जेव्हा मी स्टेनलेस स्टीलमध्ये फोडणी देते तेव्हा तुम्ही प्रश्न विचारता, ताई फोडणी करपत नाही का? अजिबात नाही, कारण हे स्टेनलेस स्टीलच नाही, तर हे आहे ट्रायप्लाय. आता ट्रायप्लायची भांडी आहेत ना, अतिशय दिसायला छान दिसतात, वापरायला सोपी आहेत, मेंटेन करायला सोपी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं पदार्थ करपत नाहीत आणि जड असतात, त्यामुळे एकदा घेतली की दहा पंधरा वर्ष याला काही होत नाही. तर ट्रायप्लाय म्हणजे काय, तर काय आहे, वर आणि बाहेर स्टेनलेस स्टील असतं आणि मध्ये ॲल्युमिनियमचा जाड थर असतो, त्यामुळे पदार्थ करपत नाही, फोडणी करपत नाही. आणि या आत्ता इतके ब्रँड्स आलेले आहेत ना, कुठलं ट्रायप्लाय घ्यायचं हे समजत नाही. तर माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते, चांगलं ट्रायप्लाय ओळखायचं कसं, कारण ही महाग असतात ना, पैसे वाया जाऊ नयेत म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर ही कढई पाच वर्षांपासून वापरते, अजिबात कुठेही घाण नाहीये, चकाचक दिसतीये. आणि ही कढई मी फक्त दोन वेळा वापरली आणि लगेच काळी झाली. तर चांगलं ट्रायप्लाय असतं ते घेताना नेहमी असा हात फिरवायचा, गुळगुळीत असेल तर ते चांगलं ट्रायप्लाय, जड पाहिजे आणि गुळगुळीत पाहिजे. पण या भांड्याला आपण हात फिरवला तर हलक्या रेषा आहेत आणि रफनेस लागतोय. ही भांडी एक ते दोन वापरात लगेच काळी होतात, ही भांडी घ्यायची नाहीत. एकदाच इन्व्हेस्टमेंट करा पण चांगली करा. माझ्या पाच ते सहा वर्षांच्या अनुभवामधून जे जे ब्रँड्स मला आवडतात, चांगले वाटतात, त्याच्या लिंक्स मी इथं दिलेल्या आहेत. या भांड्यावर क्लिक केला ना तर तुम्हाला सगळ्या लिंक्स मिळतील. तुमच्या साईजप्रमाणे, आकारप्रमाणे, आवडीप्रमाणे तुम्ही भांडी निवडून खरेदी करू शकता. असेच भांड्यांचे, किचन अप्लायन्सेसचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कशावर बघायला आवडेल हे कमेंटमध्ये सांगा.